Maharashtra तल्या सहकारी सूतगिरण्यांसाठी राज्य शासनाने 3 रुपये प्रत्येक युनिटला सबसिडी यापूर्वी जाहीर केली होती. गेल्या महिन्यामध्ये सहकारी सूतगिरण्याचे जे अनुदान आहे ते भरलं नसल्यामुळं सहकारी सूतगिरण्या बंद राहतील की काय असा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्यामुळं वाढीव बिल प्रत्येक सूतगिरणीला आलं, 400 कोटी रुपये भरायचे होते. त्यामध्ये आपल्या Maharashtra वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी, आम्ही सर्व मंडळींनी मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो, फडणवीस साहेबांना भेटलो, वस्त्रोद्योग मंत्री या सर्वांनी मिटिंगमध्ये निर्णय घेऊन ते 400 कोटी रुपये वीज मंडळाला त्यांनी अदा केले आणि त्यामुळं सूतगिरण्या आता सुरळीत चालू झालेल्या आहेत. नाहीतर प्रश्न असा होता की वीज मंडळाला जर पैसे भरले नसते तर सूतगिरण्या बंद झाल्या असत्या आणि त्यामुळं माननीय नामदार Devendra fadnavis साहेब, आपले वस्त्रोद्योग मंत्री सावकारे साहेब या आणि महासंघाचे अध्यक्ष अशोकराव स्वामी साहेबांच्या नेतृत्वामुळं आज या सूतगिरण्यांचे पैसे भरल्यामुळं सूतगिरण्या चालू झालेल्या आहेत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.